हिंदू संस्कृतीत वसंत पंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सरस्वती मातेचे पूजन केले जाते. तर हा दिवस शुभ कार्यासाठी खूप चांगला मानला जातो. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीचा तिलकोत्सव झाल्याची माहिती पुराणात मिळते. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असून त्यानिमित्ताने अकोट तालुक्यातील उमरा येथे वसंत पंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंदू मान्यतेनुसार माता सरस्वती जन्म वसंत पंचमीच्या दिवशी झाला. वसंत पंचमीच्या दिवशी ब्रह्मदेवाने माता सरस्वती निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. या दिनाचे महत्त्व समजून उमरा येथे दरवर्षीच आनंद उत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगाने गावामध्ये वसंत पंचमीला गायत्री माता मंदिर येथून पहाटे प्रभात फेरी दरवर्षीप्रमाणे काढण्यात आली. गावामधून माता गायत्री प्रतिमेवर उपासकांनी फुलांचा वर्षाव केला. नागापुरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली पाच कुंडीय यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. हा यज्ञ यशस्वी करण्यासाठी गायत्री माता उपासक नागापुरे गुरुजी, सूरज कावरे, सुधाकर खवले, उमाकांत इंगळे यांच्यासह गावकऱ्यांचे सहकार्य लाभले. M C N news मराठीकरिता रामेश्वर कावरे, उमरा.